वळूयात पुढील बातमीकडे. वाळवा तालुक्यातील अल्पवयीन मुलीवर बंदुकीने गोळा घालण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संशयित साजन नायक नारायण अवघडे, राहणार डांगे कॉलेजजवळ, आष्टा, तालुका वाळवा याच्या विरुद्ध आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, तालुक्यातील एका सतरा वर्षीय युवतीचे तिच्या आईबरोबर दिनांक चार रोजी सकाळी दहाच्या दरम्यान घरगुती कारणावरून भांडण झाले. त्यानंतर युवती रागाच्या भरात घरातून बाहेर पडली. ती एका मंदिरासमोर जाऊन बसली होती. दुपारी बाराच्या दरम्यान साजन अवघडे हा मोपेडवरून तेथे आला. युवतीला एका खोलीत घेऊन गेला. युवतीशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करताच तिने विरोध केला. तेव्हा तिला मी सांगतो तसेच कर, तसं केले नाहीस तर माझ्याजवळील बंदुकीने तुला गोळ्या घालीन अशी धमकी दिली. त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडित युवती रडत असताना या प्रकाराबाबत कोणाला बोललीस तर तुला व तुझ्या घरातील लोकांना गोळ्या घालीन अशी धमकी दिली. साडेचार दरम्यान त्याच मंदिराजवळ तिला सोडून गेला. पीडित युवतीने घरात हा प्रकार सांगितला. त्यानंतर तिच्या मावशीने पोलिसात अवघडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एस एस यादव तपास करीत आहेत.